Good evening friends, सर्वांना नमस्कार. आज आपल्यासाठी एक वेगळेपण यावं, काही एक वेगळी गोष्ट शिकता यावी, त्यासाठी आज मी इंग्लिश स्पोकनचा एक नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आपल्याला दैनंदिन व्यवहारात लाईव्ह इंग्लिश बोलण्यासाठी वेगवेगळ्या वाक्यांची, वेगवेगळ्या शब्दांची गरज असते आणि त्या शब्दांशिवाय किंवा त्या वाक्यांशिवाय आपल्याला इंग्रजी बोलणं, लिहिणं आणि वाचणं हे अशक्य असतं. तर आज मी तुम्हाला छोटे छोटे वाक्य कोणत्याही प्रकारच्या नियमांचा उपयोग न करता आपण इझिली कसं बोलू शकतो, लाईव्ह इंग्लिशमध्ये कसं कॉन्व्हर्सेशन करू शकतो, कसं कम्युनिकेशन करू शकतो, त्या दृष्टीने आजचा व्हिडिओ मी बनवित आहे. जर तुम्ही अशा प्रकारची वाक्य बनवण्यासाठी WH word plus to आणि ॲक्शन वर्ड या सूत्राचा उपयोग केला तर आपण हजारो वाक्य बनवू शकतो. लक्षात घ्या, WH word plus to plus action words. आता ॲक्शन वर्ड म्हणजे काय? स्लीप म्हणजे झोपणे, म्हणजे झोपण्याची कृती ना ॲक्शन वर्ड आहे. ईट म्हणजे खाणे, वॉश म्हणजे धुणे, स्वीप म्हणजे झाडू मारणे. असे वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्शन वर्ड वापरून आपण एक इम्प्रेसिव्ह, प्रभावी असे वाक्य तयार करू शकतो. मग इंग्रजीमध्ये WH words अनेक आहेत, पण त्या WH words पैकी, WH शब्दांपैकी आपण काही मोजक्या शब्दांच्या मदतीने हजारो वाक्य बनवू शकतो किंवा बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला शब्द आहे बघा व्हॉट. पहिला शब्द आहे व्हॉट. या व्हॉट या शब्दाचा अर्थ होतो काय. दुसरा शब्द आहे how. How या शब्दाचा अर्थ होतो कसा किंवा कसे, बरोबर. त्यानंतर शब्द आहे व्हेन. या व्हेन या शब्दाचा अर्थ आहे मराठीमध्ये केव्हा. त्याच्यानंतर अजून एक शब्द आहे व्हाय. व्हाय म्हणजे का, व्हाय म्हणजे का. त्याच्यानंतर अजून आपण एक शब्द घेऊ शकतो वेअर.
वेअर म्हणजे कोठे. तर या शब्दांच्या मदतीने आपण हजारो वाक्य तयार करू शकतो. लाईव्ह इंग्लिश मध्ये ज्या वाक्यांची गरज असते त्या वाक्यांच्या मदतीने आपण चर्चा करू शकतो, डिस्कशन करू शकतो, इंग्लिश स्पोकन करू शकतो आपण. लक्षात घ्या. मग आता WH word म्हणजे काय? बघा, आता या व्हॉटच्या सुरुवातीला WH आहे, या ठिकाणी H आहे, या ठिकाणी देखील WH आहे, या ठिकाणी देखील WH आहे, या ठिकाणी देखील WH आहे. मग WH words तर आपण घेतले, यांना या WH वर्डच्या मदतीला टू घेऊन आपल्याला शेवटी ऍक्शन वर्ड घ्यायचे आहे, तर आपल्या हजारो वाक्य तयार होतील. तर अशा प्रकारची वाक्य बनवण्यासाठी अगोदर या WH शब्दांचा मराठीत अर्थ काय होतो ते समजून घेणं फार महत्वाचं आहे. आता व्हॉट म्हणजे काय, हाऊ म्हणजे कसा, कसे, वेन म्हणजे केव्हा, व्हाय म्हणजे का आणि वेअर म्हणजे काय, कोठे. तर या शब्दांच्या मदतीने लक्षात घ्या आपण, या शब्दांच्या मदतीने आपण हजारो वाक्य तयार करणार आहेत. आता समजा आपण एक क्रियापद घेऊ, ते क्रियापद म्हणजे ईट, हा ऍक्शन वर्ड आहे. हा ईट म्हणजे काय, खाणे. आता बघा, या प्रत्येक शब्दामध्ये लक्षात घ्या बघा, या प्रत्येक शब्दामध्ये ईट या शब्दाचा प्रयोग केला तर प्रत्येक वाक्याचा वेगवेगळा अर्थ मिळतो आणि त्या वेगवेगळ्या अर्थाने आपण एका क्रियापदाचा उपयोग कसा करू शकतो WH शब्दांच्या मदतीने, तेच तुम्हाला मला शिकवायचे आहे. लक्षात घ्या. आता what, what नंतर म्हणजे WH word नंतर काय घ्यायला मी तुम्हाला to, what to eat full stop. लक्षात घ्या, what to eat, काय खावे. कुणी जर आपल्याला सांगितलं काहीतरी खा बाबा, काहीतरी खाऊन घे, तर आपण त्याला रिप्लाय देऊ शकतो what to eat, काय खावे, काय खाऊ या अर्थाने. त्यानंतर हाऊच्या जोडीला जर टू घेतला eat full stop, how to eat, कसे खावे, म्हणजे हाताने खावे, चमच्याने खावे का कसं खावे, how to eat, right. त्याच्यानंतर बघा when, when to eat full stop, केव्हा खावे, म्हणजे सकाळी खावे, दुपारी खावे, संध्याकाळी खावे का रात्री खावे, when to eat. त्याच्यानंतर व्हायच्या जोडीला टू घेतला तर व्हाय टू ईट, का खावे, भूक लागली त्यासाठी खावे, टाइमपास म्हणून खावे का इच्छा नसताना देखील खावे, म्हणजे व्हाय टू ईट, का खावे. त्याच्यानंतर वेअर टू ईट, Full stop. कोठे खावे म्हणजे घरी खावे, रस्त्यावर बसून झाडाखाली खावे, का हॉटेलमध्ये खावे, का कुठं खावे? आता बघा, क्रियापद एक आहे, Verb is one, verb is one, क्रियापद एकच आहे. पण बघा, what to eat, काय खावे, how to eat, कसे खावे, when to eat, केव्हा खावे, व्हाय टू ईट, का खावे, वेअर टू ईट, कोठे खावे. म्हणजे सूत्रानुसार आपण बरोबर वाक्य लिहिलेले आहे. आणि by this way you can develop your speaking skill. असे हजारो प्रकारची वाक्य बनवून तुम्ही इंग्रजी बोलू शकतात, लक्षात घ्या. आता WH word म्हणजे व्हॉट आहे, त्याच्या जोडीला टू घेतलेला आहे, नंतर ऍक्शन वर्ड कोणतं घेतलेलं आहे, ईट घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवलेली आहेत. आता हे शब्द मी जसेच्या तसे राहू देतो, फक्त इकडचा पोर्शन पुसतो. बघा, समजते ना? अतिशय सोप्या भाषेत, जास्त कोणतेही नियम पाठ न करता I am teaching you, मी तुम्हाला शिकवत आहे. आता बघा, दुसरं आपण एक ऍक्शन वर्ड घेऊ, स्लीप. स्लीप म्हणजे काय? झोपणे. बघा, what to sleep, अरे झोप ना बाबा. मग आपण सांगतो what to sleep, काय झोपावे? मच्छर त्रास देत आहेत, माशा त्रास देत आहेत, लाईट गेलेली आहे, काय झोपावे? झोप तर लागली पाहिजे. अशा पद्धतीने. How to sleep, कसे झोपावे? म्हणजे इतकं टेन्शन आहे, इतका ताण आहे, बरोबर, इतकी चिंता आहे, कसं झोपावं? डोळ्याला डोळा लागत नाही. How to sleep, कसं झोपावं? झोप लागत नाही, जबरदस्ती झोपावं का? या पद्धतीने. When to sleep, केव्हा झोपावे? सकाळी झोपावे, दुपारी झोपावे, संध्याकाळी झोपावे, रात्री झोपावे, का केव्हा झोपावे? When to sleep. Why to sleep, का झोपावे? झोप लागतच नाही, का झोपावे? बरोबर. वेअर टू स्लीप, कोठे झोपावे? म्हणजे खाली झोपावे, पलंगावर झोपावे, सोफ्यावर झोपावे, की छतावरती जाऊन झोपावे, कुठे झोपावे? म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे, या WH वर्डच्या मदतीने टू घेतल्यानंतर ऍक्शन वर्ड कोणतंही घेतलं तर या पाचही प्रकारच्या शब्दांच्या मदतीने आपण वेगवेगळी वाक्य बनवून, समजते तुम्हाला, व्हेरिएशन किंवा व्हरायटीज ऑफ सेंटेन्सेस आपण बनवू शकतो. बघा, अजून एक घेऊ आपण क्रियापद, कोणतंही घ्या तुम्ही, मी घेतोय तेच क्रियापद आहे किंवा तीच ऍक्शन वर्ड आपण घेतलं पाहिजे असं नाही. ऍक्शन वर्ड म्हणजे काय? क्रियापदाचं, मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप. आता आपण एक घेऊ रीड. रीड म्हणजे काय? वाचणे किंवा वाचन करणे. रीड घेऊ आपण, रीड, बरोबर. बघा, what to read, What to read, काय वाचावे? कादंबरी वाचावी, नाटक वाचावं, कविता वाचावी, एखादा धडा वाचावा, वर्तमानपत्र वाचावे, एखादे मासिक वाचावे, का काय वाचावे? What to read. How to read, कसे वाचावे? कसे वाचावे म्हणजे मला वाचताच येत नाही ना, म्हणजे I am unable to read, आपल्याला वाचताच येत नाही, मग how to read, कसे वाचावे. त्याच्यानंतर when to read, केव्हा वाचावे? वेळच भेटत नाही, सकाळी वाचावे, दुपारी वाचावे, संध्याकाळी वाचावे का रात्री वाचावे? वेळच नाही ना. I don't have time to make my reading, right? त्याच्यानंतर व्हाय टू रीड, का वाचावे? मला आवडच नाही वाचनाची, तर का वाचावे? Why to read. त्याच्यानंतर वेअर टू रीड, कोठे वाचावे? वाचन करण्यासाठी योग्य जागाच नाही. वेअर टू रीड, कोठे वाचावे, राईट? म्हणजे I am changing action word only. Here I am changing action words only and I am trying to make a various kinds of sentences by using such WH words which are written on the board by me, right? त्याच्यानंतर बघा, अजून दुसरं क्रियापद घेऊ आपण, ऍक्शन वर्ड. तर अशा पद्धतीने तुम्ही दररोज दैनंदिन व्यवहारामध्ये लाईव्ह इंग्लिश बोलण्यासाठी, लाईव्ह इंग्लिश बोलण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या शब्दांचा काय करू शकता? प्रयोग करू शकता. बघा, आता आपण दुसरं एक घेऊ, लिसन. लिसन हा ऍक्शन वर्ड घेऊ. लिसन तुम्ही कोणताही घेऊ शकता ना. What to listen, काय ऐकावे? म्हणजे गाणे ऐकावे, बरोबर, भजन ऐकावे, कीर्तन ऐकावे, काय ऐकावे? What to listen. How to listen, कसे ऐकावे? सरळ सरळ ऐकावे का इयरफोन लावून ऐकावे, बरोबर, अशा पद्धतीने. When to listen, केव्हा ऐकावे? म्हणजे सकाळी ऐकावे, संध्याकाळी ऐकावे का केव्हा ऐकावे? व्हाय टू लिसन, का ऐकावे? मला ऐकणे आवडतच नाही म्हणून का ऐकावे? त्याच्यानंतर वेअर टू लिसन, कोठे ऐकावे? बसून ऐकावे का उभे राहून ऐकावे, का रानात जाऊन ऐकावे, का घरी राहून ऐकावे, किंवा रस्त्यावर उभे राहून ऐकावे, कुठे ऐकावे? तर by this way you can make thousands of sentence. मजा आ रहा है कि नहीं आपको? मजा आएगा. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्शन वर्ड बदलून तुम्ही इंग्लिश बोलू शकता, राईट? आणि तुम्हाला इंग्रजी बोलण्याचा कॉन्फिडन्स येऊ शकतो. म्हणजे इंग्लिशमध्ये वाक्याचे असे अनेक पॅटर्न आहेत, ज्या पॅटर्नच्या मदतीने, राईट, ज्या पॅटर्नच्या मदतीने आपण अशा हजारो वाक्य तयार करू शकतो. कसं बघा, आता आपण दुसरं ऍक्शन वर्ड घेऊ, वॉश. वॉश म्हणजे धुणे किंवा स्वच्छ करणे. What to wash, काय स्वच्छ करावे किंवा काय धुवावे. How to wash, कसे धुवावे किंवा कसे स्वच्छ करावे, म्हणजे साबण नाही, निरमा नाही, सर्फ एक्सेल नाही माझ्याकडे, राईट? When to wash, केव्हा धुवावे, when to wash. त्याच्यानंतर व्हाय टू वॉश, का धुवावे, आणि वेअर टू वॉश, कुठे धुवावे किंवा स्वच्छ करावे, राईट? तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्शन वर्ड घेऊन वाक्य बनवू शकतो आपण. आणि वाक्य बनले तर अशा प्रकारची वाक्य ही दैनंदिन व्यवहारामध्ये आपण वापरू शकतो. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करा. Thank you, धन्यवाद.